हाय मित्रांनो, कसं चाललंय सगळ्यांचं? बरं चाललं असेल. आमची मम्मी करते आता पाणी भिजवती. हे सगळं बांधकाम आहे इथं.
लाईट गेल्यावर परत काढून काय उपयोग आहे तेव्हा?
अयो बाई, माझे पायी.
बरं, आता नाणी उद्या स्वयंपाक करायचा आहे म्हणलं, ह्याच्यात कसं करायचं? मी साठलं व नानू.
आता ही पाईप पुरतोय का मग?
हे अलीकडं वाढावं लागेल थोडं.
कोणता ही काय?
दिसतलं हे बघ.
गुलाबी कशाचं अजून अलीकडे येतोय का बघ रे बाई.
मागलं मागलं पाहिजे.
येतोय का बघ रे रोनाची पाईप अलीकडं?
मी लागले सराव.
येतोय का बसा?
नानी बसवता येते का? दे इकडे, मी बसवते.
थांबा, थांबा, मी थांब, थांब, मी बसवते.
मी बसवते तुला.
नानू बाई, तुम्ही बसा, तुमची माती काढा.
ही असं बसवायचं.
हा, अगं चला,
वाढला पाईप आता. ओके, बस का?
हा.
वडच आहे.
बघितलं का, एका झटक्यात बसवलं.
बघितलं का, एका झटक्यात बसवलं गाणं आमच्या.
बस.
ए, त्याचा वडला पाईप आता.
मीच बसवलंय ती, मीच बसवलंय
पाईप वडला.
चला ह्याच्यावर जाऊ अंग तिच्या.
मित्रांनो. इथं इकडं बघ की.
हे आता ही बी धुवून काढाय होय.
ए गप.
थांबा आधी ही नानीला देते हे करून.
अगं ती वरलं पाणी आहे.
हे बघा.
तू आधी ह्याला पाणी मारून घे.
यो.
नाही, ही देते की आधी काढाय तिथलं माती.
पोरगी बघा.
अगं ती वरला वाळू ही पडती त्यातलं.
बाय बाय मित्रांनो, तुमचं असं बोलणं चालतच राहील, आमचं बोलणं चालतच राहील.
काढून
बरं, आम्ही आता बाय बाय करतो. अरे गणेश, कशाला काढतोय ते? लगेच हरवतो.
चकाचक झालं मैत्रिणींना सगळं, माझ्या भावांनो आणि बहिणींनो. सकाळपासून चकाचक करते आणि हात हो का कसं झाल्यात.
अरे गणेश,
तुळस बिळस घासून, हिथलं सगळं घासून. अरे नको पाणी नासू, मी तुझ्या पाया पडती. आणि राडा बी नको करूस. आता मांडववाली वगैरे आज घालायचं म्हणलं ना मांडव, तिथलं ते सगळं आतलं धुवून काढलं. आणि उद्या वर्ष श्राद्ध आहे. डोक्याचे केस पार माझे पांढरे झाले ते आतली, म्हणून डोक्याला मेहंदी लावली. अजून डोकं नाही धुतलं. आणि वाजल्यात किती तुम्हाला दाखवते. सकाळपासून कामच चाललंय आमचं, अजून खाल्लं नाही काही. <laughs> आहे 12:15 वाजल्यात मैत्रिणींनो. सकाळ दिसतात का? तात्या तर इतकं चिडतात आहेत सगळ्यांवर. तात्या तर कमल मोकारच कालवा करतात आहेत तात्याला तर कशा.
अगं आले सातारा जेवायला या.
हा, जेवलं तात्यात नाणी. पलूला म्हणलं होतं भाकर कधी तात्यांना चपाती दे, उशीर लागन आपल्याला म्हणून. आता वसरी वाळली ना, सांडगं टाकलं तरी चालते ना बाहेर.
तात्याश्री जेवले ते इथं. आता हमश्री आंघोळ करते. अयो देवाला हार आणले तर इथं देवाची सेवा करायची, देवांना आंघोळ घालायची अजून. आता काय करते मी? आता माझ्याकडे काय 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 माहिती आहे का? आंघोळीचं बाथरूम धुवायचं, दुसरं बाथरूम सगळं स्वच्छ करायचं, मशीनच्या तिथलं सगळं स्वच्छ करायचं आणि ही देवबाप्पाचं ना आंघोळीची त्यांना आंघोळ घालायची, देवांना सगळी स्वच्छता करायची आणि मग बाकीचं काय असेल ते बघायचं. आणि आज नानीच्या हातचं खायला मिळणार आहे मला चपाती. नानीला मया आली आमची.
आता काम चाललंय तुम्ही म्हणल्या.
नानीने बिनबोबाटी चपाती केली खायला म्हणजे त्याने मर खा.
नाही, काम चाललंय म्हणजे म्हणलं आता ते चाललंय तोपर्यंत.
आईन ती यायच्यात की, पण कधी येतात काय माहिती. तर चला ह्या गोष्टी तुम्ही म्हणता नाका डोक्याला मेहंदी लावली आणि काय तुका पाहती. बरं सॉरी, बाय.